नंतर एक breaking news पाहूयात. पोहरादेवीचा प्रसाद उद्धव ठाकरे यांनी नाकारल्याचा आरोप करत हायकोर्टात याचिका दाखल करणाऱ्या याचिकाकर्त्यालाच कोर्टानं दोन लाखांचा दंड ठोठावला आहे आणि दोन लाखांचा चेक घेऊन उद्धव ठाकरेंना जाऊन द्यावेत असे आदेशही देण्यात आले आहेत. त्यानुसार उद्धव ठाकरेंना चेक देण्यासाठी भाजपच्या तांडा संपर्क अभियानाचे प्रमुख डॉक्टर मोहन चव्हाण हे मातोश्रीवर पोहोचले होते. मात्र पोलिसांनी टिळक टर्मिनस जवळच त्यांना मातोश्रीवर जाण्यापासून रोखलं आहे. त्यामुळे आता कोर्टाच्या आदेशानंतर ठाकरे याचिकाकर्त्यांकडून दोन लाखांचा डीडी स्वीकारणार का हे पाहावं लागेल. या संदर्भात विशाल पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. विशाल, आपण बघतोय खरं तर मोहन चव्हाण यांची याचिका फेटाळली, त्यांना आता दोन लाखांचा चेक घेऊन मातोश्रीवरती जायचं आहे, मात्र पोलिसांकडून कुठेतरी नकार दिला जातोय. सध्या मातोश्री निवासस्थानाबाहेर कसं वातावरण आहे, काय घडामोडी घडतायत?
नक्कीच खरं तर उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त आहे.
हम्म
मात्र जे याचिकाकर्ते होते मोहन चव्हाण यांना मात्र टी जंक्शन या ठिकाणी अडवण्यात आलेलं आहे पोलिसांकडनं.
हम्म
त्यांच्या हातात जर आपण पाहायला गेलं तर डीडी सुद्धा आहे.
हम्म.
खरं तर मोहन चव्हाण यांनी एक याचिका दाखल केली होती आणि हीच याचिकेच्या बाबतीत मोहन चव्हाण यांना मुंबई हायकोर्टाकडनं दंड ठोठावण्यात आला होता. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. एक मिनिट, ज्या पद्धतीनं ही याचिका फेटाळली गेली, आज उद्धव ठाकरेंना तुम्ही भेटायला जात होता मात्र पोलिसांनी अडवलंय.
पहिले
तुम्ही याचिका दाखल केला होता, याचिका फेटाळली गेली आणि कोर्टानं तुम्हाला दंड लावला की दोन लाख रुपये चा डीडी त्यांना नेऊन देण्यात यावा. आज पोलिसांनी का अडवले?
पोलिसांनी अडवलं, स्वतःच्या मनाने पोलिसांनी अडवलं नाहीत, कारण आम्ही पहिले दोन तीन दिवसाखाली सांगितलं की मान्य उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आम्ही मातोश्रीवर आम्ही अर्ज दिला आहे. सोळा माझ्याकडे रिसिव्ह कॉपी पण आहे की आम्ही आज अठरा तारखेला बारा ते दोन दरम्यान आम्ही येणार आहात. मान्य उद्धव साहेब तुम्ही आमचा डी डी स्वीकारा म्हणून विनंतीपूर्वक अर्ज दिलेला आहे. परंतु आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत आणि संबंधित पोलीस स्टेशनला सुद्धा कळवलं की मागे बारा तारखेला की आम्ही आज येणार आहे रितसर. तर
माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, हायकोर्टानं असं म्हटलं होतं का की हा सगळा इतक्या लोकांना घेऊन जा किंवा इतका गाजावाजा करत हा दंड लावा, दंड जो आहे तो त्यांना देण्यात यावा, कारण का तुम्ही कोर्टाचा वेळ वाया घालवलाय असं स्पष्टपणे न्यायालयानं म्हटलंय. मग तुम्ही न्यायालयापेक्षा मोठे आहात का?
एव्हा तुमचं म्हणणं मान्य कोर्टाच्या आदेशाचं आम्ही पालन करतो आणि बंजारा समाजाचा जो दोन लाखाचा डी डी त्यांनी आपलं सॉरी दंड जे ठेवलेला आहे, तर बंजारा समाज सांगतो की तुम्हाला नाही, बंजारा समाजाचा दंड लावलेला आहे. तर बंजारा समाज हा एक एक रुपया जमा करून आज दोन लाखाचा दंड दिला आहे, डी डी जमा करून दिलेला आहे.
तुम्ही असं कोर्टाला कळवलं होतं की इतक्या लोकांना आम्ही घेऊन जाणार आहोत?
कोर्टाला असंच कळलं नाही आणि एवढे लोक जे आहेत फक्त या ठिकाणी, पण मी जे वैयक्तिक मी वैयक्तिक जे आहे ते मीच जाऊन देणार आहे ना. मध्ये मी त्या याच्यात सुद्धा सांगितलं की मी स्वतः येऊन डी डी देणार आहे.
हां, नाही, पण तुम्ही काल बरेचसे मेसेज सर्क्युलेट केलात की बंजारा समाज पारंपरिक वेशात येईल, या या असाच पद्धतीनं पैसे देताना न्यायालयाला कळवणं हे अपेक्षित होतं असं वाटत नाही तुम्हाला?
असं कुठलंच मेसेज आम्ही सर्क्युलेशन केले नाही.
हां.
बंजारा भावना, बंजारा समाज भावना दुखावल्यामुळे स्वतःच्या मनात आलेले आहेत, परंतु डीडी देण्यासाठी मी एकटा जाणार आहे मी आद-, आदरणीय कोर्टाच्या आदेशानुसार.
हां पण तुम्हा तुम्ही ज्या पद्धतीने ही याचिका दाखल केला होता, तुम्ही म्हणताय की बंजारा समाजाचा अपमान झाला, न्यायालय म्हणताय अशा पद्धतीचा कुठचाही अपमान आहे, वेळ वाया घालवणारी याचिका केलात आणि कोर्टाचा वेळ वाया घालवलात, त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केलात, हे सगळं न्यायालयानं म्हटलंय.
ठीक आहे, कोर्टाचा आम्ही सन्मान करू, परंतु ज्यांनी केलेले आहेत आमच्या मनात, तमाम बंजारा समाजाच्या मनात आज बी आहे की त्यांनी काय केलेत काय नाही, पण कोर्टाचा आम्ही आदर आज बी करतो, उद्याही करणार आणि करत आहोत. त्यासाठीच आम्ही आज उद-, माननीय उद्धव ठाकरेंना आज डीडी देण्यासाठी आलेलो आहे.
तुम्ही म्हणताय अपमान नाही केला, कोर्ट म्हणताय अपमान, तुम्ही म्हणताय अपमान केलेला आहे, कोर्ट म्हणताय की अपमान अशा पद्धतीचं काही झालेलं नाही, मग ह्याच्यात मोठं कोण, तुम्ही की कोर्ट?
कोर्ट माननीय उच्च न्यायालय हे मोठंच आहे. पहिले होतं बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला दिलेले घटनात्मक, त्या घटनेचा आधार घेऊन आम्ही कोर्टात गेलेले आहेत आणि माननीय उच्च न्यायालयाने जे जो आदेश दिलेला आहे ते आम्हाला मान्य आहे. पण
तुम्ही तुम्ही याचिका करते होतात, ही चपराक नाही आहे असं वाटत आहे तुम्हाला हायकोर्टाची वेळ वाया घालवल्या प्रकरणी?
माननीय उच्च न्यायालयाचा आम्ही आदर करतो, तेव्हाही सांगितलं, आज बी सांगितलं, उद्याही सांगणार, परंतु जे भावना दुखावल्या आहेत ते भावना आमच्या कायम बंजारा समाजाच्या याच्यात राहतील मनात.
मग आता इथून पुढची काय भूमिका असणार आहे?
माननीय आमचे वकील आहेत, त्यांना विचार, अ, चौकशी करून त्याच्यासोबत, अ, चर्चा करून आम्ही पुढचे आदेश आम्ही काय ते ठरणार.
मोहन चव्हाण होते, त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलंय की आम्ही आता वकिलांशी चर्चा करू, मात्र त्यांना आज दोन वाजेपर्यंत दुपारची वेळ आहे, उद्धव ठाकरेंच्या हातात त्यांनी डीडी दिला पाहिजे, मात्र ज्या पद्धतीनं त्यांनी इतका गाजावाजा करत आलेला आहे त्यामुळे पोलिसांनी जे आहे ते त्यांना धारावीमध्येच अडवलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
निश्चितच विशाल, या सगळ्या घडामोडींवर तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा, प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.